बाय बाय आपले चॅनल. बाय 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 आपली लबाड.
मी मयूला औशाला नेणार आहे आणि तिला मोठी सायकल घेऊन देणार आहे.
मला बाबा मोठी सायकल घेणार आहे.
मी मयूला घेणार आहे.
बाबा मला घेणार आहे.
मयूला मी बाहेर फिरायला नेणार आहे.
बाबा मला चक्कर मारायला नेत येतो.
मयूला मी पुण्याला नेणार आहे.
मला बाबा मला कुरकुरेला पैसे देतात.
आम्ही तर कुरकुरे भरपूर खाणार आहोत.
मग आमच्या घरी बिस्किट आहे. मी बाबा आणायला बिस्किटाला पैसे म्हणणार.
मी तर खूप मोठे मोठे बिस्किट पुडे आणणार आहे.
आई लेकलीम इथं बिस्किट आहे तो.
माझ्याकडे कॅडबरी आहे.
मी याला औशाला सोडून दे म्हणणार हवो.
नाही ना, मी मयूला औशाला घेऊन जाणार आहे.
माझी आजी बाबा बाबा त्या कारबिलीला म्हणताला.
आणि मी मयूला छान ड्रेस घेणार आहे.
बाबाला बाबा मला पुंगी घेणार आहे.
मयूला खूप छान छान परीचा ड्रेस घेणार आहे मी.
बाबा मला विले घेणार आहे तो.
काय घेणार आहेत?
भात केक आणि काय नाही आहे, सायकल, अजून कॅडबरी, अजून
अजून काय?
अजून पळीचा देश.
पळीचा?
पळी.
पळीचा.
पळी.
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 पळी पळी.
पळीच.
पळीचा ड्रेस.
हा, पळीचा ड्रेस.
पळी.
पळीचा.
पळीचा.
पळी.
पळी.
चा.
पळीचा ड्रेस.
पळीचा ड्रेस.
अरे रे, आणखी काय घेणार आहेत?
अजून चप्पल. अजून काय घेणार आहेत सांगू?
हा.
अजून बॉल घेणार आहेत.
हो, आणखी?
आणखी चिरायचे घेणार आहेत ना मग.
हम्म.
अजून काय तर खायचं घेणार आहेत.
हम्म.
पाणीपुरी अजून घेणार आहेत.
पाणीपुरी तुला आवडते का?
हम्म. आवडते आणि पाणीपुरी.
होय, आणखी काय आवडते?
आणखी मेणबत्त्या लावायला सांग मला.
मेणबत्त्या ना सांगणार आहे. आणि केक मला देणार आहे का?
आणि केक आणि फुगे मी मेणबत्त्या.
केक, फुगे, मेणबत्ती.
केक, फुगे, मेणबत्ती.
मेणबत्ती, बर. आणि केक आणायचा आणि खायला मला द्यायचा का? हां.
तुमच्या माणसाला बोलावलं, तुमच्या माणसाला मी केक देतो मग.
सगळ्यांना बोलवून देते का केक? बर. आणि ड्रेस मला देणार का घालायला?
नाही.
मग
इथेच लावून देणार.
कोण घालणार ड्रेस?
मी देतो.
तूच घालते का? बर. काय करत तू इथे राहा, मी मयूला घेऊन जाते औषधाला.
मग मैदिदी आज लढतीये.
कशी लढती?
मला भूक लागलाय म्हणे.
नाही रडत, तूच रडती.
लढते.
नाही रडत, तूच रडती.
ते.
आणि झोपीमध्ये कोण रडतं?
मी नाही, मी नाही.
तूच रडती की. अरे तूच रडती की, मला माहिती आहे तू रडती. आजी ग.
अरे मम्मी रडत नाही.
हा, तूच रडते.
नाही नाही नाही.
नाही, yes yes yes.
नाही नाही नाही.
Yes, I know, तूच रडते.
नाही नाही नाही.
अगं तूच रडते.
नाही नाही नाही.
मला माहिती आहे तू रडती.
नाही नाही, मला माहिती आहे, तुला माहित नाही.
मलाच माहिती आहे.
मलाच माहिती आहे.
तू रडती ना?
नाही नाही नाही.
रडती रडती रडती.
औषध केलं मी रडत नाही.
औषध रडत, औषध नाही रडत.
मला औषधात लय मजा येते मला.
औषध मजा येते?
हम्म.
कशी मजा येते?
असं नाचतो दिवाणभर आणि बसतो दिवाणभर.
आणि तू काय कर माहितीये का, घरात जा, स्वयंपाक करून आण.
खेळतो बी. का ग?
जा ना ग, थोडासा स्वयंपाक कर.
चिखलाचा?
चिखलाचा नाही ग.
हम्म.
खऱ्या खऱ्या भाकरी कर, पोळ्या कर, भाजी कर, भात कर. हं? मला थोडासा चहा कर, कॉफी कर, दूध कर.
मोठ्या माणसानं दूध पेल्यावर होत नाही, माणसं बुडून जाते.
मोठ्या माणसानं दूध पेल्यावर मोठी माणसं मरून जातात.
हा, मोठ्या माणसानं दूध पेल्यावर.
होय. आणि कॉफी पेल्यावर काय होतंय?
कॉफी पेल्यावर काय बी होत नाही.
आणि चहा?
चहा पिल्यावर बी काय, चहा पेल्यावर काय बी होत नाही.
मग जा चहा कर.
का ग?
चहा कर ना, काय होत नाही तर. चहा पिते मी.
का चहा केल्यावर काय तेवढं होतंय आपल्याला?
काय तर कसं होतंय, तूच म्हणली ना काय होत नाही म्हणून.
आई, आज मला कॉफी प्यावा.
मग कॉफी.
आजोबाने चहा प्यावा लागताय आणि तुम्ही कॉफी प्यावा लागतंय.
तू जा आणि मला कॉफी कर.
झाला काय कॉफी झाला, कॉफी झाला. चहा चहा करायचे मग. इथं इथं माती होते एवढी.
झालं का?
नाही.
मला खरं खरं कॉफी पाहिजे.
हा.
काय थांब?
करतोय.
काय करतोय?
चहा.
तू मुलगा आहे काय करतोय म्हणाला?
करते.
करते.
करा करा
करते का?
करते.
बर, कर लवकर.
तुझी एवढी माती घेऊ दे मग.
राहू दे, तुला चहाच करता येत नाही.
येत नाही ग.
काय येतंय तुला?
चहा.
नाही येत. इकडे मला इकडे सांग, मला इकडे सांग, इकडे उठ, उठ लवकर इकडे.
झाला चहा. काय?
इकडे. गुलाबजामुन कसं करतात सांग बरं.
असं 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 गोल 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 गोल.
आणि आणि गोल करून काय करायचं?
भात तापायचं.
काय तापायचं?
गुलाबजामुन.
तापायचं का तळायचं?
तळायचं.
आणि खायचं कसं?
चमचा घेऊन खायचं एक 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 एक.
चमचा घेऊन खाते. आणि लाडू कसे करायचे?
लाडू असं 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 असं.
कसं? आणि करंजी?
करंजी असं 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 असं.
होय. आणि भाकरी?
भाकरी असं असं भाकरी येतो कुडू
आणि चपाती कशी करायची?
चपाती असं असं कुडका.
हं.
मग बडं करते.
अय, बडा करते आता नको करू. इकडे इकडे मला आणखी सांग.
हाय.
चहा चहा कसं करतात?
या असं तर असं असं असं.
काय टाकायचं चहामध्ये?
चहामध्ये कढीपत्ता आणि साखर.
चहामध्ये कढीपत्ता टाकतात का?
नाही.
मग?
मग पत्ता, कढीपत्ता.
कढीपत्ता नाही, चहा पत्ती, चहा पावडर.
चहापत्ती, चहा पावडर.
हा, आणखी?
आणखी दूध मिक्सर असं.
दूध मिक्स करायचं, हा.
हं.
आणखी?
आणखी काय बी करायचं.